हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, आपला आजचा प्रवास होता तो अजिंठा लेण्यांचा. सकाळी आठ वाजता आम्ही फर्दापूर येथील एम टी डी सीमधून आठ वाजेच्या सुमारास निघालो आणि फर्दापूरपासून अजिंठा लेण्या ह्या अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. सो आपण या ठिकाणी अजिंठा लेणींच्या पार्किंग विभागात आलेलो असून या ठिकाणी गाडी पार्क केल्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला थोडं पुढे गेल्यावर शटल बसने लेण्यांपर्यंत पोहोचता येत असतं. मंडळी, मागच्या तीन व्हिडिओंमध्ये मी तुमच्याशी पुणे ते संभाजीनगरचा प्रवास, त्यानंतर दौलताबाद, बीबी का मकबरा, त्यानंतर वेरूळ येथील जे राष्ट्रकूट पर्यटक निवास आहे ते देखील तुमच्यासोबत मी एक्सप्लोअर केलेलं होतं. त्यानंतर आपला जो सेकंड डे होता त्या ठिकाणी आपण घृष्णेश्वर मंदिर आणि वेरूळ इथल्या लेण्या तसंच कैलास मंदिर याचे देखील सफर मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती. सो आजचा आपला हा तिसरा डे होता आणि आपण आज अजिंठाच्या लेण्या एक्सप्लोअर करणार होतो. सो आता या ठिकाणी शटल बसमधून आपण लेण्यांच्या रस्त्याला निघालेलो होतो. मंडळी, या जंगलातल्या रस्त्याने जात असताना या लेण्यांचा शोध कसा लागला ते जरा आपण पाहूया. सो तेवीस डिसेंबर अठराशे तीन रोजी असई येथे दुसरे इंग्रज आणि मराठी युद्ध झाले होते. या युद्धानंतर इंग्रजांनी आपल्या जखमी सैनिकांना उपचारासाठी मजबूत तटबंदी असलेला या अजिंठाच्या भुईकोटातील बारादरीत आणलेले होते. तेव्हापासून कायमच इंग्रज अधिकाऱ्यांचा वावर या अजिंठ्यात राहिलेला होता. वेळोवेळी लष्करी इंग्रज अधिकारी अजिंठ्यात येत गेले. अजिंठा या ठिकाणी वाघांचा वावर देखील असल्याने हे लष्करी अधिकारी उन्हाळ्यात खास शिकारीसाठी अजिंठ्यात डेरे दाखल असायचे. अठराशे नव्याण्णव मध्ये इंग्रज अधिकारी जॉन स्मिथ हा अजिंठ्यात शिकारीनिमित्तच आलेला होता आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या देखील घालविण्यासाठी आलेला होता. तो लेणापूर शिवारात शिकार करीत असताना वाघाच्या शोधात त्याला वाघोर नदीच्या पात्राशेजारी या लेण्यांचा शोध लागला आणि हा जागतिक कलेचा अद्भुत वारसा जगासमोर आला. तो दिवस अठ्ठावीस एप्रिल अठराशे नव्याण्णव आणि आजही याच दिवशी जॉन स्मिथने लेणी क्रमांक दहा मधील एका स्तंभावर आपल्या नावनिशी आणि तारीख देखील कोरलेली आढळत असते. पॉइंटवरून संपूर्ण अजिंठा लेणीचा समूह हा एकाच वेळी नजरेच्या टप्प्यात येतो. घोड्याच्या नालासारखा डोंगराचा आकार, वाघूर नदीच्या प्रवाहाने खोदलेले अजिंठा लेणीचा समूह, त्यातील विहारांचे स्तंभ व चैत्यगृहांच्या कमानीमुळे अतिशय हे प्रेक्षणीय असं दिसत असतं. मंडळी, अजिंठा लेणी म्हणजेच महाराष्ट्राला लाभलेल्या सांस्कृतिक वैभवापैकी सर्वात महत्त्वाचे वैभव, ज्यात कला आणि सौंदर्य हे प्रतिबिंबित होत असते. एकूण या ठिकाणी एकूण तीस लेण्या आहेत आणि त्यामध्ये तिसवी लेणी जी आहे ती देखील अर्धवट आहे. म्हणूनच युनेस्को संस्थेने जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये या लेणीला देखील समाविष्ट करून घेतलेले आहे.
हा सर्व निसर्गाचा नजारा पाहत असताना आम्ही गुहा क्रमांक एक मध्ये पोहोचलो. गुहा क्रमांक एक ही गुहेतील विशाल गॅलरीसारखी जागा आहे, जी संशोधकांच्या मते भगवान बुद्धांचे मंदिर आणि भिक्षूंसाठी एक ध्यान मंदिर म्हणून काम करण्यासाठी होते. आत गुहेत प्रवेश केल्यानंतर कमालीच्या अंधारामुळे तात्पुरते आंधळे झाल्यासारखे वाटते. पण आश्चर्य वाटण्यासारखी गोष्टच म्हणजे कलाकारांनी ही उत्कृष्ट तपशीलवार चित्रे प्राचीन काळापूर्वी जवळजवळ कोणत्या प्रकाशात तयार केली असतील. अंधार हे या गुहेसाठी मात्र वरदान ठरलेले आहे. सूर्यप्रकाशाचा अभाव लक्षात घेता चित्र ही कमीत कमी या ठिकाणी उघडकीस आलेली आहे आणि हेच कारण असू शकते की चित्र येथे मोठ्या प्रमाणात जतन केली गेलेली आहे. पण हे एक आणि दोन क्रमांकाच्या विहारमध्येच आपल्याला लक्षात येत असते. दिवसाही सूर्यप्रकाश पोहोचू शकत नाही, अपवाद फक्त ओसरीवर येत असलेल्या सूर्यप्रकाशाचा. काही जण म्हणतात की ओसरीवर पाण्याने भरलेली परात ठेवून सूर्यप्रकाश हा आतल्या भिंतींवर परावर्तित करून त्या प्रकाशात ही चित्र रंगवली जात असायची. पद्मपाणी बोधिसत्व अजिंठा येथील पहिल्या क्रमांकाच्या लेणीमधील हे पद्मपाणी बोधिसत्वाची कलाकृती आहे. त्याची शरीरयष्टी एखाद्या शिल्पाप्रमाणे आहे. रुंद व भरदार खांदे व खाली निमुळते जात असे शरीर, तसेच त्याच्या उभ्या राहायला डौल चित्रकाराने मोठ्या कौशल्याने रंगवलेला आहे. डोक्यावर मुकुट आहे, अंगावर मोजकेच अलंकार आहेत, चेहऱ्यावर मात्र अत्यंत प्रसन्न भाव आहेत. येथील ही एक श्रेष्ठ कलाकृती म्हणून ओळखली जात असते. अजिंठा लेणी ही चित्रकलेसाठी प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. येथील चित्रकलेवर बौद्ध धर्माचा प्रभाव दिसून येत असतो. विविध सौंदर्य कृतींचे चित्रण हे अजिंठा चित्रकलेचे वैशिष्ट्य आहे. अजिंठा येथील ही सर्व चित्रे सफाईदार रेषा आणि डौलदार आकृतीने बनलेली आहेत. तसेच अजिंठा चित्रात फारसे असे निसर्ग चित्र मात्र दिसत येत नसतात. तसंच येथील एक, दोन, सहा, नऊ आणि दहा, सतरा या लेण्यांमध्ये चित्रकाम आहे. सर्व चित्र हे लेण्यांच्या दृश्यावर आणि छतावर विचारलेले आहेत. लेणी क्रमांक दोन इथल्या भिंतींवर जातक कथांमधील काही दृश्यांचे चित्रांकन केलेले आहे. त्यातलेच एक म्हणजे बुद्धांचा श्रीवस्तीमधला चमत्कार, ज्यात बुद्धांनी स्वतःला एक हजार बुद्धांमध्ये रूपांतरित करून घेतलेले आहे.
ये हार्प नाम का म्यूजिकल इंस्ट्रूमेंट बजा रहे हैं. हार्प ये ग्रीक रोमन इन्फ्लुएंस है इंडियन आर्ट आर्किटेक्चर के ऊपर. और साथ में यहाँ पे हमारा जो मैंगो सीजन निकल गया, लेकिन पेंटिंग में आपको मैंगो दिखाई दे रहे हैं और उसको खाते हुए पैरेट दिखाई दे रहा है, ये पैरेट है. और ये मंडला डिजाइन है. Mandala design always related to the cosmos, chakra and tantra. और साथ में यहाँ पे देखते हैं, इधर please come this side.
विहारातील स्तंभांवर काही लक्षवेधी शिल्प देखील कोरलेली आहेत. बुद्ध जीवनातील काही प्रसंग, बारवाहक यक्ष त्यांच्या जोडीलाच इथल्या स्तंभांवर अनोखे असे शिल्प देखील कोरलेले दिसत असतात. तसंच या ठिकाणी विहारांचे स्तंभ, चैत्यगृहांच्या कमानी, प्रशस्त सभामंडप, स्तंभांवर अतिशय देखणे कोरीव काम, गर्भगृहातील बुद्धांची प्रसन्न मूर्ती आणि सभामंडपातील सर्वच बाजूंनी रंगवलेली चित्र अशी याची या ठिकाणी आपल्याला रचना पाहावयास मिळत असते. या लेण्यांमध्ये गौतम बुद्धांचे विविध रूपातील चित्र पाहण्यास मिळतात. याशिवाय समाजातील जीवनातील विविध उदाहरणे, लढत असलेले सैनिक, मासे पकडणारे कोळी, शिकार करणाऱ्या शिकारी, ग्रामीण जीवनातील समाजातील अनेक असे उदाहरणं चित्राच्या रूपातून बाहेर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेलेला आहे. तसंच ही सर्व चित्रे त्यातील मानसिकता, अप्रतिमता आणि अद्वितीय देखील दाखवत असते. अलंकारिक चित्रासोबत गुफेच्या छतांवर भौमितिक नक्षीकामांचा देखील या ठिकाणी मोठा सहभाग आपल्याला दिसत असतो. लेणीच्या आतील दगडी भिंत तासातून सपाट केली जाते. त्यानंतर घडलेली माती, शेण, गवत आणि तांदळाचा कोंडा यांचा गोळा करून त्यांचे पंचनामे केले आणि हा लेप ओलसर म्हणत असताना चुन्याचा हात त्यावर दिला गेलेला होता. येथील चित्रांची बाह्यरेषा ही ठळक आणि स्पष्ट प्रकटन पद्धतीने होती. अजिंठामध्ये विविध वस्तू व व्यक्ती यांच्यातील फरक शोधण्यासाठी स्पष्ट रेखाचित्रांचा देखील या ठिकाणी वापर केला गेलेला आहे. येथील चित्रे जलरंगात रंगवलेली आहे. हे रंग टिकावेत यासाठी यांवर डिंकांचा देखील वापर केला गेलेला आहे आणि या जोडला फ्रेस्को राष्ट्राची चित्रकला देखील म्हणत असतात. अचूक रेखाटन व जलचित्रकाम ही या शैलीची वर्षादच आहे. अजिंठा चित्रकलेचे अलंकारिक, वर्णनात्मक आणि रूपात्मक असे तीन भाग पडतात. तसेच चित्रात मुख्य पात्रात महत्त्व देणे, यक्ष, गंधर्व, अप्सरा, किन्नर, राक्षस, गरुड, पशुपक्षी असे गट देखील या रेखाचित्रांमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. अलंकारिक चित्रांसोबत गुफेच्या छतांवर भौमितिक नक्षी देखील पाहायला मिळत असतात. मंडळी, या ठिकाणी या लेण्यांमध्ये बुद्धांच्या जीवनातील घटना दाखविण्यात आलेल्या आहेत. बुद्धांच्या या ठिकाणी भव्य मूर्ती आहेत. तसेच परलंबापर मुद्रा, हत्ती, घोडे, मगर यांचे देखील या ठिकाणी चित्र कोरण्यात आलेले आहेत. तसंच या ठिकाणी लेणी क्रमांक नऊ मध्ये चैत्याची रचना ही काटकोनात केली गेलेली आहे. चैत्याच्या मध्यभागी अखंड दगडात कोरलेला अर्धवर्तुळाकार हा स्तूप आहे आणि भिंतींवर बुद्धांचे भावदर्शक घडविणारी अस्पष्ट अशी या ठिकाणी चित्र आपणास पाहावयास मिळत असतात. मंडळी, या अजिंठा लेणीच्या समूहातील त्यांचे विहारांचे स्तंभ, नंतर चैत्यगृहांच्या कमानीमुळे हे अतिशय प्रेक्षणीय असं स्थळ बाहेरून देखील दिसत असतं.
आपको लगेगा कि मैं गलती निकाल रहा हूँ उन लोगों की, उन्होंने गुफा बनाई है इतने बड़े, लेकिन यहाँ पर ये हुआ यस प्रलंब पादासन, बाकी जगह पे पाद पद्मासन. आइए हमारा तो ये कथक नृत्य करते हुए आम्रपाली को दिखाया गया है. अपनी थी जिसका नाम था प्रजापति गौतमी. महामाया इन्होंने सिद्धार्थ इनको जन्म देने के बाद सात दिन के अंदर में अपना निर्वाण प्राप्त कर लिया, मृत्यु हो गई उनकी. और उन छोटे बच्चों को गौतमी इन्होंने संभाला अपने बच्चे जैसा. तो उनका भी एक लड़का हुआ करता था जिसका नाम था नंद, और नंद भी भगवान बुद्ध का शिष्य बन जाता है कुछ दिनों के बाद. यहाँ पर कोई रुदन कर रहा है, देखिए रुदन चल रहा है, बाल आम्रपाली के बाजू में तो कुछ चिंता में भी लग रहे हैं. और चिंता इसलिए कि उनको कुछ दिनों में शादी होने वाली थी, तो उन्होंने अपने आइडेंटिटी के लिए मैंने संन्यास ले लिया, ये तो डायरेक्टली नहीं बोलेंगे, तो उन्होंने आइडेंटिटी के हाथ के साथ में एक रुमाल में बाल बांध करके अपने एक अटेंडेंट को भेज दिया. अटेंडेंट वहां पर गया और बोल दिया कि उन्होंने संन्यास ले लिया है. यहाँ पर आइए सामने, यहाँ पर एक व्हाइट मिनी स्कर्ट में महिला दिख रही है, एग्जैक्टली उसी के सामने एक महिला गिरी हुई है. उस हादसे को सही नहीं पाती और वो गिर जाती है और डेथ होती है, इसलिए इसको कहते हैं डाइंग प्रिंसेस.
हम्म.
ये अजंता का सबसे ज्यादा बेचे जाने वाला पेंटिंग है, डाइंग प्रिंसेस. और ऊपर में दो महिला है जिनके गले में स्कार्फ वगैरह है, तो ये है डॉक्टर, ये है नर्सेस.
अच्छा.
उस समय नर्स का यूनिफॉर्म यही होता था, आज भी वही है, स्कार्फ होना गले में और कैप होना. लेकिन आयुर्वेद और मेडिसिन इसमें अंतर है. और उनके पैरों में जो पत्नी बैठी है माटी पे, वाइट हैंड से बाल खींच रही है और पतिदेव उनके पैरों की मसाज कर रहे हैं. तो संसारिक जीवन के अंदर में खुश रहना है तो वाइफ की हेल्प भी करना है.
प्रशस्त सभामंडप, स्तंभांवरचे अतिशय देखणे कोरीव काम, गर्भगृहातील बुद्धांची प्रसन्न मूर्ती आणि सभामंडपातील सर्वच बाजूंना रंगवलेली अशी चित्रे, ही अशी रचना बघत असताना मन हे अगदी भारावून जात असतं.
हैप्पी वाइफ हैप्पी लाइफ.
येथे एक संपूर्ण चैलगृह देखील असून त्याच्या एका टोकाला उभी अशी बुद्ध मूर्ती आहे आणि येथील बैठी नागराजाची मूर्ती आणि त्याच्यासोबत असलेल्या स्त्रीदासी विशेष ह्या नोंद घेण्याजोगी आहेत. उपदेश करताना मग्न असलेली विशाल बुद्ध मूर्ती आणि या ठिकाणी ती आपल्याला पाहता येत असते. तसेच येथील सुंदर मूर्तीच्या नाजूक हातात कमलपुष्प देखील आपल्याला पाहण्यास मिळत असते. तर गूढ अशा काळोखाने भरलेल्या रहस्यमय खोल गुफांमध्ये सूर्याची तेजस्वी किरणे प्रवेश करतात आणि आपल्या प्रखर तेजाने प्राचीन इतिहासाला झळाळी मिळवून देतात. अतिशय कठीण अशा बेसाल्ट खडकामध्ये त्या काळातील कारागिरांनी इतक्या कलात्मक देखण्या शिल्पाकृती कशा कोरल्या असतील याचे आपल्याला पदोपदी आश्चर्य हे तर वाटतच असते.
मंडळी, हे सर्व लेण्यांचे सौंदर्य पाहत असताना आपण पोहोचतो ते लेणी क्रमांक सव्वीसमध्ये. लेणी क्रमांक सव्वीसमध्ये गौतम बुद्धाचे महापरिनिर्वाण दाखविण्यात आलेले आहे. दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूच्या दरवाजाजवळ महापरिनिर्वाण झालेली मूर्ती आपणास पाहावयास मिळत असते. उजव्या बाजूच्या दरवाजावरती सत्तावीस ओळींमध्ये पाली आणि ब्रह्मश्री भाषेमध्ये माहिती देणारा मजकूर देखील लिहिलेला आहे. दरवाजातून आत गेल्यावर सर्वात मोठी आठ मीटर लांब झोपलेल्या अवस्थेत गौतम बुद्धांची मूर्ती आहे. यामध्ये गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण दाखविण्यात आलेले आहे. यामुळे गौतम बुद्धांच्या मूर्तीखाली असलेले लोक हे नाराज झालेले रडताना असं दाखविण्यात आलेले आहे. तर वरच्या बाजूचे जे लोक आहेत ते हास्यमुद्रित आनंद व्यक्त करताना दाखविलेले आहेत, कारण की गौतम बुद्धांची पाया पडून वरच्या बाजूला ही मूर्ती दाखविण्यात आलेली आहे. त्यानंतर सर्कलमध्ये गौतम बुद्धांच्या वेगवेगळ्या मूर्ती या ठिकाणी पाहावयास मिळत असतात. त्यातील काही मूर्ती ह्या अर्धवट बनवलेल्या अवस्थेतच आहे. येणाऱ्या हौशी पर्यटकांनी तसंच प्रदूषणामुळे देखील लेणीतील भिंतीचित्रांचे थोडे अतोनात नुकसान झालेले आहे. तत्कालीन संस्कृती जशीच्या तशी डोळ्यासमोर उभी करणाऱ्या अजिंठा लेण्यांमध्ये स्त्री सौंदर्य आणि स्त्री प्रसाधनातील वास्तवता, विविधता आणि कलात्मकता आपल्याला पाहायला मिळत असते. त्यासोबतच अप्सरा, राण्या, दासी, सामान्य स्त्रिया यांचे देखील वैशिष्ट्यपूर्ण या ठिकाणी चित्रण आढळत असते. तसंच भारतीय प्रगत शिल्पकलेची साक्ष ही अजिंठा लेणीमध्ये आपल्यास पाहावयास मिळते. या लेण्यांचे सौंदर्य, स्थापत्य आणि ऐतिहासिक वारसा हा पर्यटकांसोबतच अभ्यासकांना देखील नेहमी भुरळ घालत असतो. त्यामुळे येथे नेहमी पर्यटकांची गर्दी आपणास पाहायला मिळत असते. महाराष्ट्र राज्याच्या पर्यटनातील मानाचे पान असलेल्या या अजिंठा लेणी प्रत्येकाने किमान एकदा तरी पाहायला यायला हवी. सो मंडळी, आजची ही अजिंठा लेणीची सफर याच ठिकाणी थांबत आहे. आपल्या मागील तीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबतच वेरूळच्या लेणी, कैलास मंदिर, त्यानंतर घृष्णेश्वर मंदिराची सफर देखील तुमच्याशी शेअर केलेली आहे. सो अजूनही तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसाल तर नक्कीच त्या व्हिडिओंना देखील भेट द्या. आणि आजचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र अजिबात कंटाळा करू नका आणि व्हिडिओला लाईक करायला देखील अजिबात कंजूसी करू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.